नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांचा शेतकऱ्याचा असूड भाग 1. सरकारी सर्व खात्यांनी ब्राह्मण कामगारांचे प्राबल्य असल्यामुळे त्यांचे स्वजातीय स्वार्थी भट ब्राह्मण आपले मतलबी धर्माचे अमिषाने अज्ञानी शेतकऱ्यांस इतके नाडितात की त्यांस आपली लहान चिटुकली मुले शाळेत पाठविण्याची साधने राहत नाहीत व एखाद्यास तसे साधन असल्यास त्यांची दुरुपदेशाने तशी इच्छा होत नाही. आता पहिले प्रकारचे अक्षरशून्य शेतकऱ्यास भटब्राह्मण धर्मामिषाने इतके नाडितात की त्याजविषयी या जगात दुसरा कोठे या मासल्याचा पाडोसा सापडणे फार कठीण. पूर्वीच्या धूर्त आर्य ब्राह्मण ग्रंथकारांनी आपले मतलबी धर्माचे लिगाड शेतकऱ्यांच्या मागे इतके सफाईने लावले आहे की शेतकरी जन्मास येण्याचे पूर्वीच त्याचे आईस ज्या वेळेस ऋतू प्राप्त होतो तेव्हा तिच्या गर्भधानादी संस्कारापासून तो हा मरेपर्यंत कित्येक गोष्टींनी लुटला जातो. इतकेच नव्हे तर हा मेला तरी त्याच्या मुलास श्राद्धे वगैरेच्या मिशाने धर्माचे ओझे सोसावे लागते. कारण शेतकऱ्यांच्या स्त्रियांस ऋतू प्राप्त होताच भट ब्राह्मण जपानुष्ठान व सदरची ब्राह्मण भोजने घेतेवेळी भट ब्राह्मण आपले आप्तसोयरे व इष्टमित्रांसह तूपपोळ्यांची व दक्षिणेची इतकी धांदल उडवितात की त्यांच्या उरल्या सुरल्या अन्नापैकी त्या बिचाऱ्या अज्ञान शेतकऱ्यांस पोटभर आमटीपोळी मिळण्याची सुद्धा मारामार पडते. ऋतुशांतीनिमित्ताने भट ब्राह्मणांची उदरशांती होऊन त्यांचे हातावर दक्षिणा पडताच ते शेतकऱ्यांस आशीर्वाद दिल्यानंतर त्यास त्यांचे स्त्रियांनी शनिवार अथवा चतुर्थीची व्रते धरावी म्हणून उपदेश करून घरोघर चालते होतात. पुढे भटब्राह्मण दर शनिवारी व चतुर्थीस शेतकऱ्यांचे स्त्रियांकडून रुईचे पानांच्या माळा मारुतीच्या गळ्यात घालवून व गवताच्या जुड्या गणपतीच्या माथ्यावर रचून शिधे दक्षिणा आपण घेतात व पुढे कधी कधी संधान साधल्यास सदरची व्रते उजविण्यासाठी थाप देऊन शेतकऱ्यांपासून लहान मोठी ब्राह्मण भोजने घेतात. इतक्यात शेतकरणी बाया सृष्टिक्रमाप्रमाणे गरोदर झाल्यास भट ब्राह्मणांनी शेतकऱ्यांकडून मुंजाचे ब्राह्मण घालविण्याचे लटकेपूर्वी केलेले नवस शेतकऱ्यांशी सहज बोलता बोलता बाहेर काढावयाची व शेतकऱ्यांच्या स्त्रिया प्रसून होण्याच्या पूर्वी भटजीबुवा शेतकऱ्यांच्या घरी रात्रंदिवस खड्या म्हणजे फैऱ्या घालतात.
व त्यांच्याशी मोठी लाडीगोडी लावून त्यांच्याशी यजमानपणाची नाती लावून त्याजपासून त्या नवसांची फेड करून घेतात. पुढे शेतकऱ्यांचे स्त्रियांस पुत्र झाले की भटब्राह्मणांची धनरेषा उपटते. ती अशी की प्रथम मुख्य उपाध्य शेतकऱ्यांच्या घरी जातात व त्यांचे घरातील वाव व कासऱ्यांनी वेळ मोजणारी अज्ञानी स्त्रियांस मुलांचे जन्मकाळ विचारून ज्या ज्या राशीस जास्त अनिष्ट ग्रह जुळत असतील तसल्या राशी मुकर्रर करून त्यांच्या अर्भकांच्या जन्मपत्रिका अशा रीतीने तयार करितात की अज्ञानी शेतकऱ्यांचे पुत्रजन्माने जाहलेल्या सर्व आनंदात माती कालवून त्यास घाबरे करितात. व दुसरे दिवशी त्याजकडून पिंडीतील लिंगापुढे आपले भाऊबंद, सोयरेधायरे व इष्टमित्रांपैकी भटब्राह्मणास मोलाने जपानुष्ठानास बसवितात व त्यापैकी कोणास शेतकऱ्यापासून उपोषणाचे निमित्ताने फलाहारापुरते पैसे देववितात. उन्हाळा असल्यास पंखे देववितात, पावसाळा असल्यास छत्र्या आणि हिवाळा असल्यास पांढऱ्या धाबळ्या देववितात. खेरीज उपाध्याचा हात चालल्यास तो शेतकऱ्यापासून पूजेच्या निमित्ताने तेल, तांदूळ, नारळ, खारका, सुपाऱ्या, तूप, साखर, फळफळावळ वगैरे पदार्थ उपटावयास कमी करीत नाहीत. शेतकऱ्यांच्या मनावर मूर्तिपूजेचा जास्ती प्रेमभाव ठसावा म्हणून काही भट तपानुष्ठान संपेपावेतो आपल्या दाढ्या दोढ्या वाढवितात, काही फलाहारावर राहतात. अशा नाना प्रकारच्या लोणकड्या थापा देऊन तपानुष्ठान संपेपावेतो भटब्राह्मण शेतकऱ्यांचे बरेच द्रव्य उपटतात. शेवटी समाप्ती करवितेवेळी भटब्राह्मण अज्ञान शेतकऱ्यापासून ब्राह्मण भोजनासहित यथासांग दक्षिणा घेण्याविषयी कसकणी चंगळ उडवितात. हे सर्व आपणास माहीत असेलच. आर्य ब्राह्मण भट आपल्या संस्कृत विद्यालयात शूद्र शेतकऱ्यांचे मुलास घेत नाहीत, परंतु ते आपल्या प्राकृत मराठी शाळात कामापुरती शूद्र शेतकऱ्यांची मुले घेतात व त्याजपासून दरमहाचे पगाराशिवाय दर अमावस्येस व पौर्णिमेस फसक्या, कित्येक सणांस शिधा दक्षिणा व मुलांनी शाळेत खाण्याकरिता आणिलेल्या चबिन्यामधून चौथाई घेऊन त्यास धुळाक्षर, अंकगणित, मोडी, कागदवाचन, भाकडपुराणासंबंधी प्राकृत श्लोक व भूपाळ्या शिकवून त्यास कलगी अथवा तुऱ्याच्या पक्षाच्या लावण्या शिकवून तत्संबंधी झगडे घालण्यापुरते विद्वान करून सोडितात. त्यास आपल्या घरची हिशोबाची टाचणे ठेवण्यापुरते देखील ज्ञान देत नाहीत. मग त्यांचा मामलेदार कचेऱ्यात प्रवेश होऊन कारकुन्यांचे काम करणे कठीणच. शेतकऱ्याच्या मुलाच्या मागणीच्या वेळी ब्राह्मण जोशी हातात पांचांगे घेऊन त्यांचे घरी जातात.
व आपल्यापुढे राशीचक्रे मांडून त्यांस मुली मुलांची नावे विवारून मनात स्वहित संकल्प धरून मोठ्या डौलाने अंगठ्याची अंग्रे बोटांच्या कांड्यावर नाचवून भलता एखादा अनिष्ट ग्रह त्यांचे राशीला जुळवून त्या ग्रहाचे शमनार्थ जपानुष्ठानाच्या स्थापनेकरिता व त्यांचे सांगतेकरिता काही द्रव्य शेतकऱ्यांपासून घेतात. नंतर शेतकऱ्यांच्या मुलांचा तिथी निश्चय करतेवेळी नवरीचे घरी वस्त्रांचे चौघडीवर तांदुळाचे रांगोळ्यांनी चौकनी चौक तयार करून त्यावर मुलीच्या व मुलाच्या पित्यास बसवून त्यांचे पुढे खोबरे, खारका व हळकुंडाचे लहान लहान ढीग मांडतात. हळद कुंकू व अक्षता मागून मुलींचे व मुलांचे वय, वर्ण, गुण वगैरे यांचा काडीमात्र विचार न करता कामापुरत्या सुपाऱ्यात गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून समर्पयामीचे धांदलीने शेतकऱ्यांपासून सन्यांनी पैसे उपटून कागदाचे चिठोऱ्यावर नेमलेल्या तिथींचे टिप्पण करितात व त्यावर हळदकुंकाचे माखन करून ते उभयंतांचे हाती देतात. नंतर देखील समान पैशासहित चौकाचे तांदूळ आपले पदरी आवळून गणपतीसही घरी फोडून खाण्याकरिता कडोसरीस लावून निघून जातात. लग्नाचे पूर्वी मारुतीचे देवळात वधूकडील पोषक नवरे मुलास देतेवेळी भट ब्राह्मण आणा दोन आणे कडोसरीस लावून पानविडे पागोट्यात खोवतात. नंतर वधूचे मांडवात नवरा मुलगा गेल्यानंतर बोहल्यासमोर त्या उभयंतांस उभे राहण्याकरिता पायपाट्यामध्ये थोडे थोडे गहू भरून त्यावर समोरासमोर उभे करितात. पुढे वधूवराचे मामाचे हाती नागव्या तरवारी होऊन त्यास पाठीराखे करितात व तेथे जमलेल्या मंडळीपैकी भलत्या कोणाची तरी अंगवस्त्रे घेऊन त्यावर हळदीकुंकाचे आडवे तिडवे पट्टे ओढून त्या वधूवरांमध्ये अंतरपाट धरून आळीपाळीने कोणी कल्याण रागात व कोणी भैरवी रागात श्लोक व आर्यासहित शुभमंगल म्हणून ते अज्ञानी शेतकऱ्यांचे मुलाबाळांची लग्ने लावतात. कित्येक सधन माळ्या कुणब्यांच्या लग्नात त्यांचे भाऊबंद, सोयरेधायरे व वऱ्हाडी यांची पर्वा न करता आगंतुक ब्राह्मण दक्षिणेसाठी मांडीवर शालजोड्या घेऊन मोठ्या झोकाने लोडाशी लोडाशी टेकून बसून मांडवात इतकी धांदल करितात की वधूवरांच्या बापांनी आमंत्रण करून आणलेल्या गृहस्थांचे अगत्य स्वागत करून त्यास पानविडे देण्याची पुरती फुरसद होऊ देत नाहीत. असले निःसंग दांडगे भिकारी दुसऱ्या एखाद्या देशात अथवा जातीत सापडतील काय? इतक्यात लग्न लावणारे भटजी वधूवरांस खाली समोरासमोर बसवून त्यांचेपुढे नाना प्रकारचे विधी करिताना वेळोवेळी दक्षिणा समर्पयामी म्हणता म्हणता शेवटी थोड्याशा काडवासुड्या गोळा करून त्यास अग्नी लावून त्यांत तूप वगैरे पदार्थ टाकून वधूवरास लज्जाहोमाच्या निमित्ताने चरचरीत धुऱ्या देऊन त्यांचे अज्ञानी पित्यांपासून अखेरचे भले मोठे शिधे व दक्षिणा घेऊन घरी जातात. साड्याचे दिवशी एक दोन हेकड शेतकऱ्यांस हाती धरून वधूवरांचे पित्यापासून मान मानेल तशा रकमा अडवून घेतात व त्याप्रमाणे मांडव खणण्याबद्दल द्रव्य त्याजपासून उपटितात. त्यांतून कित्येक सधन शेतकऱ्यास कण वगैरे दानशूरांच्या उपमा देऊन त्याचेपुढे नाना प्रकारचे गोंडचाळे करून त्यांस इतके पेटवतात की लग्नाचे अखेरीस त्याचे घरी मोठमोठ्या सभा करून त्यांत एकंदर वैदिक, शास्त्री, पुराणिक, कयेकरी व भिक्षुक भटब्राह्मणांची वर्गावर्गी न करिता त्याजपासून दक्षिणा उपटून आपापले घरी जाता जाता त्याजपैकी कित्येक गुलहौशी भटब्राह्मण रात्री मांडवात नाच असल्याविषयी तपास घेऊन डोचक्यावर पिटुकल्या पागोट्या व मांडीवर चिटुकल्या शालजोड्या ठेवून आमंत्रण करून आणलेल्या गृहस्थांची मांडीशी मांडी भिडवून लोडाशी टेकून सर्व रात्रभर नाकाच्या जोडनळ्यांत तपकिरीचे वायबर ठासता ठासता आसपास तपकिरीचा धुरळा उडवत खुशाल नायक नायिकेची गाणी ऐकत बसतात. पुढे शेतकरी लोक वयपरत्वे मरण पावताच त्यांची मुले संसार करू लागल्यापासून त्यांचे मरण काळ पावेतो त्यास भटब्राह्मण धर्माचे भूलथापीने कसे व किती नागवितात त्याबद्दल येथे थोडासा खुलासा करितो. शेतकऱ्यांची मुले आपली नवे घरे बांधतेवेळी शूद्र बिगारी भर उन्हाचे तापात उरापोटावर मलमा वगैरेची टोपली वाहतात. गवंडी व सुतार उंच गगनचुंबी पहाडावर माकडाचे परी चढून भिंती रचून लाकडाच्या कळाशा जोडून घरे तयार करितात. त्यामुळे त्यांची दया घेऊन त्या बापुड्या कामगारांस गृहप्रवेश करतेवेळी तूपपोळ्यांची जेवणे देऊ म्हणून घराचे मालक कबूल करीत असतात व ती जेवणे शेतकरी कामगारांस देण्यापूर्वी भट ब्राह्मण शेतकऱ्यांचे घरोघर रात्रंदिवस घिरट्या घालून त्यांस नाना प्रकारच्या धर्मसंबंधी भूलथापा देऊन कित्येक ब्राह्मण अंमलदारांच्या अललटपू शिफारशी भिडवून त्यांच्या नव्या घरात होमविधी करून घराच्या वळचणीला आगोजाग चिंध्यांची निशाणे फटकावून प्रथम आपण आपल्या स्त्रिया मुलाबाळांसहित तूपपोळ्यांची यथासांग भोजने सारून उरले सुरले शिळे पाके अन्न भोळ्या भाविक अज्ञानी धनधन्यास त्याच्या मुलाबाळांसहित कामगारांस गुळवण्यासोबत खाण्याकरिता ठेवून पानविडे खाताच उसांतील इमानी कोल्हे भुकी दाखल आशीर्वाद देऊन शेतकऱ्यांपासून दक्षिणा गुंडाळून पोटावर हात फिरवीत घरोघर जातात व एक दोन मतलबी साधू भटब्राह्मण कित्येक अल्पवयी अल्लड शेतकऱ्यांचे जवलग गडी बनून त्यांस नावलौकिकांचे शहास गुंतवून त्याजकडून लहान मोठ्या सभा करवून त्यामध्ये काही भटब्राह्मणांस शालजोड्या देऊन बाकी सर्वांना दक्षिणा देववितात. शेतकऱ्यांनी नवीन बांधलेले शेतखाने खेरीज करून त्यांनी नवो देवळे पार वगैरे इमारती तयार केल्या की तेथे त्याजपासून उद्योपनाचे निमित्ताने ब्राह्मण भोजन व दक्षिणा घेतातच. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पुढील कहाणी ऐकण्यासाठी शेतकऱ्याचा असूड भाग 2 नक्की पहा आणि V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.